8 वाजले ना पण.
किती पाडू तिथली उशी जायला.
बरे
त्या मागचं माय मागचं.
पिले. ओ बगळा आलाय, बगळा आलाय, बगळा.
झोपून झोपून दे.
ऐ
कोणाची
चिक्या
ते जाऊन झोपून काम.
बगळा आलाय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलच्या आपल्या आणखी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे सायंकाळचे 4:30 वाजले आणि वातावरण पाहू शकता कसं झालंय गावाकडे. या साईडला इकडे इजा पण चमकतात आणि पाऊस पण चालू असणार आहे. अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे गेल्या 2 दिवसापासून. म्हणजे तसं पाहिलं तर अख्खा उन्हाळा हा अवकाळी पावसामध्येच गेलेला आहे. कंटिन्यू पाऊस चालूच होता, फक्त आपल्याकडं काय आला नाही आणि त्याच्यामुळं थोडंसं पाण्याची आता परिस्थिती बिकट झाली म्हणू शकतो. पण आज 10 तारीख आहे मेमधली, 10 मे. अजून एक पाणी आपण ह्याला कसं तरी रडत पडत देऊ शकतो. एक पाणी दिल्यानंतर कमीत कमी 15-20 दिवस हा ऊस चांगल्या प्रकारे राहील. आणि 15 दिवसामध्ये 15 हे 10 25 म्हणजे मे एंडिंग कसलं तरी पाहिलं शेवटच्या आठवड्यापर्यंत ऊस भागल काम. आणि त्याच्यानंतर तर मग एखादा जरी पाऊस आला तरी आपलं काम भागणार आहे. तर इथं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कसं होतं, शेतं सगळे मोकळे असतात आणि मोकळ्या रानामधून पाईपलाईन वगैरे शेतीचे कामं करण्यासाठी सोपा विषय राहतो. तर आपल्या शेजाऱ्यांची ही पाईपलाईन चालू आहे. तर ही जवळजवळ घोडेगावच्या तळ्यावरून पाईपलाईन येते. गेल्या वर्षी त्यांच्या वडिलांनी अर्धं काम केलं होतं, पण पावसाळा असल्यामुळं बाकीचं निम्मी पाईपलाईन जी आहे ती करता आली नव्हती. आणि गेल्या काही महिन्यांपूर्वी अपघाती निधन झालं वडिलांचं, तर आता ते राहिलेलं काम जे आहे ते आता चालू आहे. तर मुलगा आणि मंडळी असं दोघं मिळून या ठिकाणी हे 4 इंची पाईपलाईन जी आहे ती तळ्यावरून करत आहेत. तर ही जी पाईपलाईन आपली जी आहे तर हिथून आपली अशीच क्रॉस गेलेली विहिरीकडं, तर ती फुटली का कशी चेक करायची आणि आपल्याला ऊसाला पण पाणी द्यायचं आहे. आणि इकडं आतमध्ये बघा तुम्ही, पावसाने तर कसं तरी एक तर लांबवलंच, पण सगळ्यात मोठं जे तुम्हाला सांगत होतं की संकट जे आहे ऊसाला, तर हे पाहू शकता डुकरांचं.
रोज डुकरं येतात आहे. आणि अशा पद्धतीने सगळा ऊस, जो ऊस वाढलेला आहे तोच ऊस हे डुकरं हे करत आहे. खाणं कमी पण नुकसान मोकारच करते ते. मग त्याला काय पर्याय बी नाही. राखण तरी आपण तोवर थांबवू शकतो इकडं, तेवढं आपली तिने राखण करणं बी शक्य नाही. हे अशा पद्धतीने पाहू जणू काय आपण पाचट खाली हातरलंय अशा पद्धतीने सगळा ऊस जो आहे तो डुकरांनी खाल्लेला आहे. पण त्यांनी खाऊन बी जो काही येईल तो आपला म्हणायचं. राहिले ते एक महिना अजून, बघूया आता किती खाते ते आणि किती खेळते, कारण का ह्याच्याशिवाय त्यांना बी खायला दुसरीकडे कुठंच काही नाही. तर चला
पाणी खाली ठेवला.
टाका झाला नाही ना अजून? हा, टाका नाही झालं. आला ते पाणी लाग. चला आम्ही चाललोय आता. काय करायला चाललोय?
दगड यायचं आहे,
दगड घासायला चाललोय. पांढरा बी कामाला लावले आता आजीनी.
नाहीतर पोरगी कसं देणार मामा?
हा, मी पोरगी घेण्यासाठी दगड असतोय का?
नाही.
हा, आहे ना, बरं झालं माहिती झालं मला.
नाही रे, असंच म्हणलं.
खरं खरं बोलला खरं.
नाही रे, खोटे खोटे.
पोरीसाठी आतापासूनच वशाला लावतोय पांडा.
नको नको, ती लय डेंजर आहे बाबा, हनती मला सारखं, नको राहून दे.
3 वाजले दुपारचे आणि आबाळ आले असं.
शक्य ती मामा इकडून
ऊन नाही त्याच्यामुळे दगड येण्यासाठी आम्ही आता माळावरती चाललो इथं.
नाहीतर उशीर
आज पहिला दिवस आहे, आबाळ आलंय त्याच्यामुळे दगड काय पळणार नाही. असं सगळं मस्तपैकी वाळून गेले गवत.
काय नाही.
वारं सुटल्या मस्त वाटते. लाईट गेली त्यामुळं
गारगार वाटते आता.
तर बारीक दिसते, दुसरी काय नाही.
मी अख्खं गाव असं दिसलं ना, असं ह्या शॉटला गेलता, पण ते लय बारीक दिसत.
बरं पाणी
पूर्ण दिसला.
ऊस काम करतो. अवकाळी पाऊस.